नमस्कार शेतकरी बंधूंनो, पार्वती हायटेक नर्सरी, गौंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पपई पीक आणि पपई रोप नर्सरी याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर पार्वती हायटेक नर्सरी ही गेल्या 4 वर्षापासून पपई 15 नंबर ही तयार करत आहे. शेतकऱ्याच्या बांधावरती पपई रोपे पोच करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. 2-4 राज्यामध्ये पपईचं रोप देण्यामध्ये यशस्वी ठरणारी एकमेव अशी नर्सरी म्हणजे पार्वती हायटेक नर्सरी. कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र अशा विविध भागामध्ये पपईची रोपे पोच करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम त्या ठिकाणी पार्वती नर्सरी करत आहे. तर पपईची जी रोपे आहेत ते उत्कृष्ट दर्जाची रोपे देणे आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे हेही काम त्या ठिकाणी करत आहे. बाजारामध्ये अधिक दरात विकली जाणारी पपई ही असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा पपईवर जास्त ओढत आहे आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी व्हरायटी असल्यामुळे लोकही जास्त निवडत आहेत. इतर जातीच्या तुलनेने, इतर व्हरायटीच्या तुलनेने पपई 15 नंबर ही जास्त उत्पन्न देते कमी खर्चामध्ये. त्याच्यामुळं पपईचा लावण्याचा शेतकऱ्यांचा कल अधिक झालेला आहे. आणि जर आपण एकरी जर अभ्यास केला तर एकरामध्ये 1250 ते 1300 रोपे एकरामध्ये बसतात. एक रोप 7 बाय 5 फूट हे अंतरावरती लावलं म्हणजे 7 फूट 2 झाडातली रुंदी आणि 5 फूट एका झाडातली लांबी, तर तुम्हाला 1250, 1250, 1257 अशी रोपं तुम्हाला लागतील. आणि अभ्यास जर केला लागण केल्यापासून खर्च तर 30,000पर्यंत एका एकराचा खर्च होतो. जास्तीत जास्त 30 ते 40 हजारापर्यंत एकराला खर्च होतो. लागण केल्यापासून आपण एक 8 दिवसाच्या फरकाने सुरुवातीला रोप लावल्यानंतर त्याला ह्युमिक ॲसिड 19 19 12 61 म्हणजे NPKचे आपण त्या ठिकाणी ड्रिचिंग करत असतो. नंतर पपईला 2 महिने झाल्यानंतर 2 महिने आपण ड्रेचिंग करू. एक ड्रेचिंग करून कीटकनाशक आणि बुरशीनाशक असे आपण त्याच्यावरती स्प्रे घेत असतो. 2 महिने झाल्यानंतर आपण पपईला बेसोडोस टाकून त्याची बांधणी करतो. तर बेसोडोस ह्या अवस्थेमध्ये टाकायचा असतो ज्यावेळेस पपईला फुलधारणा होते त्यावेळेस आपण पपईला बेसोडोस टाकतो. आणि बेसोडोस टाकल्यानंतर पपईला 2.5 महिन्यापासून पुढं पपईला बेसोडोसची जास्त आवश्यकता असते. तर आपण बेसोडोसमध्ये साधारणपणे NPK सगळ्यात जास्त प्रमाणात आपण टाकत असतो. तर आपण बेसोडोसमध्ये 15-15, 10-26-26, पोटॅश, मायक्रोन्युट्रियंट आणि काही जैविक खतांचीसुद्धा मात्रा आपण त्या ठिकाणी देत असतो. म्हणजे एकरी जर आपण अभ्यास केला तर एका एकरामध्ये आपल्याला 10 ते 15 बॅगी बेसोडोस लागतो. ते बेसोडोस टाकल्यानंतर आपण बेड पाडून पपई बांधून घेतो आणि त्यानंतर पपईला सेटिंग लागण्यास फायदा होतो. त्याच्यामुळे 2.5 महिन्याच्या आतमध्ये जे काय खर्च करायचा आहे, जो काय खतं टाकायचे आहे ते खर्च, आणि खतं जर आपण टाकली तर पपईला परत जास्त फवारणी किंवा खतं टाकायची गरज पडत नाही.
आता हा समोरचा प्लॉट जो आहे हा आहे 5 महिने कंप्लीट झालेला आहे ह्या प्लॉटला. अशा अवस्थेत जर आपण बेसोडोस व्यवस्थित आधीच जर टाकला 2.5 महिने झाल्यानंतर तर असा प्लॉट तो परत आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे खताची व्यवस्थापन असणं पपईला हे खूप अत्यावश्यक आहे. 2.5-3 महिने झाल्यानंतर पपईला खर्च करून काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपण शेतकऱ्यांना बेसोडोस टाकण्याचं आपण सांगत असतो. आपण बेसोडोस जर व्यवस्थित टाकला तर पपईला नंतर परत काही फारसं खत वगैरे द्यावं लागत नाही. 2.5 महिन्यानंतर बेसोडोस टाकल्यानंतर एक तिथून पुढे पपईला म्हणजे लावल्यापासून एक 7 ते 7.5 महिन्यामध्ये पपई आपली कटिंगला येते आणि तिथून पुढे ती बाजारात जाते. तर मार्केटचा जर अभ्यास केला तर मार्केट दिल्ली आणि मुंबई हे दोन मार्केट महाराष्ट्रासाठी चांगले आहेत. म्हणजे दिल्लीला एक माल जातो आणि मुंबई मार्केटला एक माल जातो. तर साधारणपणे जर वर्षभराचा जर अभ्यास केला तर पपईला वर्षभरातनं कमीत कमी मिनिमम 15 रुपये दर हा असतोच. पण एप्रिल आणि मे सोडला तर पपईला 15 रुपये दर हा राहतो. एप्रिल आणि मेमध्ये कलिंगड आणि आंबा जास्त पद्धतीत जास्त मार्केटमध्ये असल्यामुळे फक्त त्याच 2 महिन्यामध्ये पपईला मार्केट थोडंसं कमी असतं. नंतर पपईचं मार्केट हे 10 महिने ते 8 महिने पपईला मार्केट खूप असतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अधिकाधिक पैसे पपईचे होतात. आणि जमिनीचा जर आपण अभ्यास केला तर जमीन हलकी आणि मध्यम स्वरूपाची निचरा होणारी जरी जमीन असली तरी पपईला चालते. आणि खुरपणी जर करायची असेल तर पपईला खुरपणी आपण खुरपणीच करतो, त्याच्यावरती कुठला स्प्रे वगैरे काय घ्यायची कारण नाही. स्प्रे जर घेत असाल तर त्याच्यावरती व्हायरस येण्याचा प्रॉब्लेम हा जास्त असतो. त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांना स्प्रे घेण्यास आपण टाळतो. ज्या शेतकऱ्यांना पपईची रोपे हवे आहेत त्या शेतकऱ्यांनी पार्वती हायटेक नर्सरी, गौंडरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, मोबाईल नंबर आहे 8080089505 या नंबरवरती संपर्क साधावा. शेतकऱ्यांना अजून माहिती आम्ही पोचवण्याचा. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो माल हा कटिंग केला जातो आणि पेपरमध्ये गुंडाळून तो मार्केटला पोचवण्याचं काम व्यापारी जागेवरती येऊन करत असतात. त्याच्यामुळे माल मार्केटला पोच करण्याची अडचण ही शेतकऱ्याला येत नाही आणि पेमेंट हे जागेवरती असतं. जागेवरती पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये व्यापारी जमा करत असतात, त्याच्यामुळे कुठलीच अडचण येत नाही.